दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात पाच जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी तीन मुली व दोन मुलं भावली धरण परिसरात फिरण्यासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास यातील काही तरुण अंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता बुडत असल्याचे पाहून त्यांना वाचवण्यासाठी इतर तीन जणांनी पाण्यात उड्या मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा देखील पाण्यात बुडून मृत्यू झालाय. अनस खान, नाझिया खान, मिसबाह खान, हनीफ शेख व इकरा खान असे या मृतांची नावे आहे. यांना बुडताना पाहून वाचवण्यासाठी काही स्थानिक आदिवासी तरुणांनी उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात सर्वांचा बुडून मृत्यू झालाय. या सर्वांना पाण्याबाहेर काढण्यात आलंय. या घटनेमुळे गोसावीवाडीत शोककळा पसरली असून नातेवाईकांनी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.